नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आहे आरोंद्यामधील श्रीदेवी सातेरी देवीचा जत्रोत्सव आणि आम्ही पहिल्यांदा या जत्रोत्सवाला जाणार आहोत. सो आता जाऊया या जत्रोत्सवात आणि येथील श्रीदेवी सातेरी देवीचं दर्शन देखील घेऊया. इथला आजूबाजूचा परिसर कसा आहे तो बघूया, जत्रेत कोणकोणती दुकानं आली ती देखील आपण बघूया आणि काय काय आम्ही धमाल मस्ती करतो ती सुद्धा आजच्या व्हिडिओत आपण बघूया. चला तर मग आजच्या या जत्रोत्सवाच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आता मग आलो आहोत आरोंद्यामध्ये आणि इथे सातेरी देवीचा जत्रोत्सव आज आहे आणि तुम्ही गर्दी बघू शका किती प्रमाणात आहे ती. असं हे मंदिर आहे. सो आता आपण जाऊया मंदिराच्या ठिकाणी. त्या ठिकाणी बेडशीट वगैरे विकायला आलेले आहे, रग वगैरे. सो आता आपण जत्रेच्या पुढे जाऊया. या ठिकाणी सॉक्स वगैरे आहेत, कॅप्स वगैरे असं विकायला आलेले आहेत. या ठिकाणी प्लॅस्टिकचं सगळं टेबल्स हे सर या आहे का भांडी वगैरे सगळं. आणि आपल्याला याची गरज आहे, विचारूया इथे. इथे पॅन्ट्स वगैरे विकायला आलेले आहेत आणि इथे पर्स वगैरे आहेत. इथे पाणीपुरी वगैरे सगळं काही आहे. इथे केळी वगैरे, देवाला नारळ आणि असं हे एक मंदिर आहे. आणि त्याच्या पुढे पण एक मंदिर आहे. या मंदिराचा अ, जत्रोत्सव नाही आहे, सातेरी देवीचा आहे. सो आता आपण जाऊ त्या ठिकाणी. आणि या जत्रेला गर्दी बघा खचाखच आहे. या साईडला कपडे आहेत, या साईडला आईस्क्रीम वगैरे आहे. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये आणि तुम्हाला मंदिराच्या आतमधला परिसर वगैरे दाखवतो आणि मंदिर कसं आहे तेही देखील दाखवतो. चला मग आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर मित्रांनो असा मंदिराचा एंट्रन्स आहे आणि मंदिराला पूर्णपणे लाइटिंगनी अशी सजावट केलेली आहे आणि श्रीदेवी सातेरीची अशी ही जत्रा आहे. आणि या जत्रेनिमित्त तुम्ही बघू शकता किती सारे भाविक या जत्रेला आलेले आहेत. या साईडला देखील जत्रा पूर्णपणे खचाखच भरलेली आहे. त्या साईडला आपण नंतर जाऊया, तत्पूर्वी मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि मंदिराच्या आतमधला परिसर आहे तो तुम्हाला दाखवतो. हे मंदिर आहे, हा कळस दिसतोय तो मंदिर आहे आणि तुम्ही लाईन देखील बघू शकता. अशी त्या मंदिरापासून लाईन ही पूर्णपणे अशी पाठीमागपर्यंत गेलेली आहे. हे बघा अशी लाईन. आणि अजून खूप सारे भाविक आहेत ते येत आहेत. सो पहिल्यांदा आपण मंदिराकडे जाऊया आणि मंदिर तुम्हाला दाखवतो.
आता आपण आलो आहोत मंदिराकडे, सातेरी देवीच्या मंदिराकडे आणि मंदिर आता तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो, आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आणि मंदिराच्या आतमधली तुम्हाला सातेरी देवीची मूर्ती आहे ती आता दाखवतो. चला, असे सगळे भाविक या ठिकाणी येत आहे आणि असा हा मुख्य गाभारा या ठिकाणी आहे श्रीदेवी सातेरी. इकडे तिथे नारळ वगैरे भेटीचा ठेवलेला असतो, तर या ठिकाणी गाऱ्हाणे घातलं जातं आणि असे ही श्रीदेवी सातेरी देवी आहे. मित्रांनो, सातेरी देवी मंदिर तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आता भद्रकाली मंदिर आहे ते दाखवण्यासाठी तुम्हाला घेऊन जातो. ते मंदिर बाहेरून कसं आहे ते दाखवतो आणि त्यानंतर कसली कसली दुकानं आली आहे ती फिरून दाखवतो. चला मग आता जाऊया त्या मंदिराकडे. तर मित्रांनो, दोन्ही मंदिराच्या मधोमध असं ही सर्व दुकानच लावलेली आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीची अशी दुकानं आहेत. या साईडला देखील आहे, या साईडला देखील आहे आणि या ठिकाणी असं स्पेशल स्वीट्स वगैरे आहेत आणि जत्रेला प्रत्येक जत्रेतून घेऊन जाणार असं खाजं देखील या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं. या साईडला पण आहे आणि या साईडला देखील आहे. आणि या ठिकाणी सनातन संस्थेमार्फत असे वेगवेगळे व्हरायटीचे प्रोडक्ट्स देखील या ठिकाणी विकण्यासाठी आहेत. आणि असे ब्राह्मण देव आहे या ठिकाणी. आता तुम्हाला एकाच जागेवरून अशी दोन्ही मंदिरं दाखवतो. माझ्या पाठीमागे जसं एक मंदिर आहे आणि हे आहे ते दुसरं मंदिर आहे. सो हे मंदिर आहे ते सातेरी देवीचं मंदिर आहे. इथे आहे असा ब्राह्मण देव ब्राह्मण आणि या साईडला आहे ते भद्रकाली मंदिर. तर असे मंदिर आहेत आणि मंदिराची रोषणाई, मंदिरावर केलेली रोषणाई अशी तुम्ही बघू शकता. त्यामुळे मंदिर दिसत आहे एकच नंबर. सो आता आपण इकडची सो आता आपण इकडची जत्रा आहे ते फिरूया आणि माझ्यासोबत प्रसाद आलेला आहे. मगासपासून मी त्याची ओळख काय करून दिलेली नाही तुम्हाला, खरं आता ओळख करून दिलेली आहे. सो आता आपण फिरूया इकडची जत्रा. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे असे पाते आहेत आणि इथे आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे म्हणून असे देवीचे मुखवटे आहेत. इथे पण आहे, इथे पण आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्याच्या डिझाईनचे असे चाळण आलेले आहेत. आता आपण मंदिराच्या बाहेर चाललो.
आणि या साईडला देखील पर्सची दुकानं तिथे. आणि मित्रांनो, लहान मुलांना खेळण्यासाठी असं हे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणाहून सुरू होतं ते पूर्णपणे असं ते लाईट्स दिसतात. हे बघा, इथपर्यंत इथपर्यंत अशी ही जत्रा भरलेली आहे. तशीच अजून त्या साईडला. तर मित्रांनो, या ठिकाणी अशी आमची जुनी आठवण, याला फेरी बोट म्हणतात. आणि या ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. ते महाराजांची देखील मूर्ती आहे.